श्री स्वामी समर्थ सर्व माझ्या ताईंना. तर बघा, मी बटाटे चिप्स केले आहेत बटाट्याचे. तर आता उन्हाळ्याचे आपण सर्व बटाट्याचे चिप्स, साबुदाण्याच्या चकल्या, शेंगदाण्याचे काही अशा वस्तू आपण बनवून ठेवत असतो. तर हे बघा, असे चिप्स मी बनवलेले आहेत आणि हे चिप्स तुम्ही 12ही महिने घरामध्ये असे बनवून ठेवू शकता. म्हणजे उपास असला की तुम्हाला दुकानावर जायची गरज नाही. आणि दुकानावरचे कधीकधी बटाट्याचे चिप्स असे येतात की त्यांना वास लागलेला असतो, तर कधीकधी खराब येतात. पण तुम्ही हे जेव्हा घरी बनवून ठेवता ना, तेव्हा हे खूप छान असे बटाट्याचे चिप्स बनतात आणि याच्यामध्ये मीठ टाकायची पण गरज नाही. तुम्ही शिजवताना मीठ टाकायचं आणि एकदम पांढरे शुभ्र हे बटाट्याचे चिप्स तुम्ही 12ही महिने आपला डब्बा भरून घरी ठेवू शकता. 10 किलोचे बनवा, 15 किलोचे बनवा, एकही चिप्स याच्यामधला खराब होणार नाही, याला काही किडा बुरशी वगैरे लागणार नाही. खूप छान चिप्स राहतात. मी दरवर्षी बनवत असते. तर अशा प्रकारे हे बघा, हे आता सकाळी बनवले आहेत आणि हे सुकत आहेत. हे आता हे थोडेसे बाकी आहेत, तर हे रात्रभर पंख्याच्या हवेनं सुकून जातील, कारण बिल्डिंगमध्ये लवकर ऊन येत नाही आणि थोडंफार ऊन येते, तर मग ते थोडं सुकलेत तर हे बाकीचे सुकून जातील. आणि हे चिप्स असे अशा प्रकारे तुम्ही बनवलेत ना की खूप असे पांढरे शुभ्र बटाट्याचे चिप्स तुमचे बनतात की तुम्हाला खायला पण एवढे छान लागतात आणि मुलंसुद्धा आवडीनं खातील आणि 12ही महिने टिकणारं हे घरामध्ये चिप्स आहेत, हे खराब होत नाही. तर चला मग आपण रेसिपी जाणून घेऊया की मी कसे बनवले आहेत बटाट्याचे चिप्स. तुम्हाला पण नक्कीच आवडतील. हे काळे पडणार नाही, तळले तर हे पांढरे आणि मस्त छान लागतात. तुम्ही एकदा हे असे नक्कीच बनवून बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही अशा प्रकारे जर बटाट्याचे चिप्स बनवलेत तर तुम्हाला 12ही महिने घरात व्यवस्थित ते चिप्स राहतात. डब्यात भरून जर तुम्ही ठेवले तर त्याला बुरशी लागणार नाही, किडा लागणार नाही आणि ते चिप्स खराब पण होणार नाही, काळे पडणार नाहीत. असे बटाट्याचे चिप्स तुम्ही 12ही महिने घरामध्ये बनवून ठेवा आणि उपासाला दुकानावर जायची गरज नाही. अशा प्रकारे चिप्स तुम्ही बनवले तर खायला खूप छान लागतात आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात हे चिप्स. जर तुम्ही बटाट्याचे चिप्स तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्कीच बनवून बघा. ज्या प्रकारे मी तुम्हाला आता सांगणार आहे तसे तुम्ही चिप्स बनवा. 100% मी सांगते, तुमचे चिप्स कधीही खराब होणार नाही आणि तुम्हाला खूप छान असे ते चिप्स आवडतील की तुम्ही कधीच दुकानामध्ये चिप्स घ्यायला जाणार नाही आणि तुम्ही असे चिप्स प्रत्येक वर्षी घरामध्ये बनवून ठेवणार. प्रत्येक वर्षी सगळेजण 10 किलो 15 किलो ज्याला जसं जमेल त्याप्रमाणे ते चिप्स बनवून ठेवतात आणि मी पण अशाच प्रकारे चिप्स बनवून ठेवते. तर तुम्हाला सर्वात आधी बटाटे घ्यायचे आहेत आणि ते बटाटेसुद्धा तुम्हाला चांगले घ्यायचे आहेत, मोठे मोठे बटाटे घ्यायचे आहेत, कारण मग त्याच्या चिप्स आहेत ना ते छान आणि व्यवस्थित मोठ्या मोठ्या पडतील. तर अशा प्रकारे कच्ची बटाटे घ्या, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात घ्यायचे आहेत, 1 किलो 2 किलो जसे तुम्हाला जमेल त्याप्रमाणे, कारण सुकू घालायलासुद्धा आपल्याला तेवढी जागा पाहिजे.
आता उन्हाळा लागला आहे, कारण प्रत्येकजण काही ना काही उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवतो. पापड, शेवड्या, कुरड्या, बटाट्याची चिप्स, बटाट्याच्या चकल्या, साबुदाण्याच्या पापड्या अशा प्रकारचे नवनवीन पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवतो आणि 12ही महिने आपल्याला ते उपयोगी पडतात आणि छान असे व्यवस्थित राहतात. तर अशा प्रकारे खिस्ती घ्यायची आहे जेणेकरून त्याचे चिप्स व्यवस्थित आणि छान येतील. तर अशा प्रकारे तुम्हाला खिसणी घेऊन त्याचे चिप्स तुम्हाला पाडायचे आहेत. असे चिप्स पाडणं झाल्यानंतर ते बघा, तसे चिप्स जर पाडून ठेवले तर ते चिप्स तुमचे व्यवस्थित येतील आणि अख्खे चिप्स येतील, म्हणजे तुटणार नाहीत, काही नाही, चिप्स तुम्हाला छान येतील. तर अशा प्रकारे मी चिप्स सर्व बनवून ठेवते, पण हे तुम्हाला आधी बनवून ठेवायचे आहेत, म्हणजे संध्याकाळी तुम्हाला सर्व कामं झाल्यानंतर तुम्ही असे चिप्स बनवून ठेवा. संध्याकाळी आपले सर्व कामं झाले की बटाटे घ्या, ते बटाटे शिलून घ्या आणि एका टोपामध्ये पाणी घ्या, म्हणजेच गंजामध्ये पाणी घ्या आणि तशा प्रकारे चिप्स पाडून ठेवा. आणि बघा, ते चिप्स जर तुम्ही रात्री बनवले तर ते खूप छान असे बनतील. जर तुम्ही वेळेवर बनवले आणि ते उकडले तर ते चिप्स बरोबर बनणार नाही आणि मग ते तुटून जाणार. तर तुम्हाला रात्री झोपण्याआधी असे चिप्स बनवून ठेवायचे आहेत. तर चला मग पुढे सर्व व्हिडिओ नक्कीच बघा, म्हणजे कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघितला की म्हणजे तुमच्या लक्षात येईल की चिप्स कसे बनवायचे आणि हे चिप्स कधीही खराब होणार नाही, कारण प्रत्येक वर्षी मी अशाच प्रकारे चिप्स बनवते आणि माझ्या मुलांना खूप हे चिप्स आवडतात. मी माझ्या घराच्या बाजूला एक आहे लेडीज, तिला पण मी असेच बनवून दिले होते चिप्स, कारण तिने एकदा चिप्स बनवले होते आणि तिने काय केलं, कच्चे बटाटे घेतले आणि खिसले आणि धुवून सुकू घातले, तर ते बटाटे पूर्ण काळे पडले चिप्स, म्हणजे तिने ते खाल्ले नाही, शेवटी तिला ते फेकून द्यावे लागलेत. मग तिला मी हे बनवलेले चिप्स माझे दाखवले तर तिला ते खूप आवडले आणि बोलली, ताई तुम्ही मला सांगा कसे बनवतात. तर मग मी तिला पाव किलो बटाट्याचे बनवून दाखवले. तर तुम्ही अशा प्रकारे चिप्स बनवा, तुम्हाला 100% चिप्स हे आवडतील आणि घरच्यांनासुद्धा खूप छान आवडतील. तर हे बघा, मी असे बटाट्याचे चिप्स बनवून ठेवले आहेत. किती छान असे चिप्स आलेत बघा. खिसणी चांगली असली ना बटाटे चिप्स खिसणारी, तर बटाट्याचे चिप्स सुद्धा खूप छान येतात. तर अशा प्रकारे पूर्ण बटाटे तुम्ही रात्रीच शिलून ठेवा आणि चिप्स पाडून ठेवा. तुम्हाला जेवढे किलोचे बनवायचे आहेत, 1 किलो, 2 किलो, 5 किलो, तेवढ्याचे तुम्हाला सर्व रात्री चिप्स पाडून ठेवायचे आहेत. आता हे बघा, माझे पूर्ण चिप्स पाडून झालेले आहेत. आता तुम्हाला हे चिप्स काय करायचं आहे, याला 3 पाण्याने छान वगैरे धुवून घ्या. 3 पाण्याने, 4 पाण्याने, म्हणजे तुम्हाला जेवढ्या पाण्याने ते धुवून घ्यायचे आहेत तेवढ्या पाण्याने ते चिप्स छान धुवून घ्या. अशा प्रकारे व्यवस्थित सगळं ते लालसर पाणी त्याचं निघणार ना पूर्ण, तर ते सगळं व्यवस्थित असं छान असं एक एक करून असं मस्त व्यवस्थित धुवून घ्या, कारण धुतल्यानंतर ते काळे पडणार नाहीत आणि ते चिप्स जेव्हा आपण बनवतो तेव्हा ते खूप छान येतील सुकल्यानंतर. मग अशा प्रकारे तुम्हाला 3-4 पाण्याने ते चिप्स धुवून घ्यायचे आहेत.
त्याच्यासाठी चिप्स ठेवण्यासाठी तुम्हाला एक एक्स्ट्रा भांडं घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही चिप्स धुताना आणि धुवून मग दुसऱ्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचं आहे आणि मग नंतर ते काढल्यानंतर जे हे पाणी आहे ते फेकून द्या आणि परत याच गंजामध्ये दुसरं पाणी घेऊन परत त्याच्यामध्येच तुम्हाला ते चिप्स छान व्यवस्थित धुवायचे आहेत. तर हे बघा, मी बटाटे चिप्स 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा तुरटीचा तुकडा टाकायचा आहे. रात्री जेव्हा तुम्ही ते बटाटे पाण्यामध्ये बटाटे चिप्स काढल्यानंतर पाण्यामध्ये ते बटाटे चिप्स तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. असे ठेवायचे आहेत की त्याच्यामध्ये भरपूर पाणी राहील, बटाट्याच्यापेक्षा जास्त पाणी चिप्सपेक्षा त्या गंजामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी तुरटी टाकायची आहे आणि तुरटी टाकून ठेवून ते रात्री त्याच्यावरती झाकण ठेवा आणि ते बटाटे चिप्स रात्रभर तसेच राहू द्या. मग तुम्हाला जलमरचा किंवा स्टीलचा एक गंज घ्यायचा आहे. तुम्ही जलमरचाच गंज घ्या, कारण त्याच्यामध्ये काय आहे, बटाटे चिप्स उकडलेत ना की ते स्टीलच्या गंजाला मग चिपकतात आणि याला कसे चिपकणार नाही बुळाशी. तर मग तुम्हाला जलमरचा गंज घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेवढं मीठ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका. थोडं जास्तच मीठ टाका, कारण ते पाणी वरचं जे आहे ते फेकून दिलं जातं आणि फक्त पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता मी ते भांडं गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे बघा, रात्री कसे चिप्स एकदम असे व्यवस्थित आणि कडक छान चिप्स बनतात, तुटत नाहीत काही नाही. हे बघा, रात्री असे पाण्यामध्ये भिजू घालून ठेवलेले चिप्स आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तुरटी टाकून ठेवायची, जास्त नाही, थोडीशीच टाकायची तुरटी आणि ते असं कालून रात्रभर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. हे बघा किती छान असे चिप्स झाले आहेत. आता पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये तुम्हाला ते बटाट्याचे चिप्स तुम्हाला आता बघा टाकायचे आहेत. अशा प्रकारे त्याच्यामध्ये चिप्स टाका आणि त्याला जास्त शिजू द्यायचं नाही. आता पाण्याला तर उकळी आधीच आलेली आहे आणि त्याला थोडंसं मामूलीच असं गरम होऊ द्यायचं आहे. फक्त 2 मिनटंच त्याच्यामध्ये तुम्हाला ते चिप्स असे ठेवायचे आहेत, म्हणजे त्याला फक्त 2च उकळ्या येऊ द्यायच्यात. जेव्हा तुम्ही चिप्स टाकता ना त्या चिप्सला दोन तीन उकळ्या आल्यात ना की ते मग गॅस तुम्हाला बंद करायचा आहे, कारण जास्त जर ते बटाटे शिजलेत, ते चिप्स शिजलेत तर मग त्याचं काय होणार आहे, चुरा होणार आहे, नाही तर मग तुकडे होणार आहे. फक्त तुम्हाला त्या गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये असे भिजले पाहिजेत. 1-2 उकळी येईपर्यंतच तुम्हाला ते चिप्स ठेवायचे आहेत, शिजवायचे नाहीत त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला गरम पाण्यात ते चिप्स टाकायचे आहेत. हे बघा, जसे मी टाकले आहेत ना तसे तुम्हाला ते चिप्स त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर असे थोडीशी उकळी त्याला येऊ द्यायची आहे. अशी उकळी आली की लगेच मग तुम्हाला गॅस बंद करायचा आहे, जास्त शिजू द्यायचे नाहीत.
हे बघा, अशा प्रकारे त्याला उकळी आली. त्या चिप्स टाकल्यानंतर अशा प्रकारे त्याला एक दोन अशा उकळ्या येऊ द्यायच्या आणि मग नंतर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे. नंतर तुम्हाला चाळणी घ्यायची आहे. तुमच्या घरी आपण जे गहू छानतो ना, ती चाळणी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जे उकडलेले चिप्स आहेत ते चिप्स तुम्हाला अशा प्रकारे याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण मग सगळं पाणी त्याच्यातलं झरून जातं. आणि 5 मिनटं असंच ठेवा, कारण ते पाणी सर्व झरल्यानंतर मग तुम्ही जेव्हा सुकू घालता तेव्हा त्याच्यामध्ये मग पाणी राहत नाही. तर अशा प्रकारे चाळणीमध्ये किंवा ही माझी चपात्या ठेवायची दवडी आहे त्याच्यामध्ये मी हे काढलेलं आहे. तर अशा प्रकारे चिप्स बनतात. हे बघा, एक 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 असा चिप्स सुकू घालायचा तुम्हाला आहे. कागदाला तेल लावू नका, कारण कागदाला जर तेल लावलं तुम्ही तर मग त्या चिप्सचा वास येतो काही दिवसांनी. तर कागदाला चिप्स लावू नका, कारण ते तसेच एकदम असे व्यवस्थित निघतात. आणि असं एक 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 मोकळं भिजू घात म्हणजे सॉरी एक एक असं अलग अलग तुम्ही सुकायला ठेवलं ना की मग तुमचे चिप्स आहेत ना अख्खे निघतात. जर तुम्ही शेजारी शेजारी जर सुकू घातले तर ते मग काय होतं, एकाला एक चिपकतात आणि मग ते थोडे त्याचे तुकडे होतात. आता आपण घरी वापरतो म्हणून आपल्याला काय तुकडे पण झाले तरी आपण ते काही चांगलेच लागतात, ते असे काही फेकून देत नाही की अख्खेच पाहिजेत असं नाही. पण जसे समजा आपल्याला असे अख्खे पाहिजे असेल तर हे बघा अशा प्रकारे मग चिप्स सुकू घालायचे. आता चला मी तुम्हाला चिप्स तळून दाखवते. तर मी कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तर बघा तेल गरम होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर थोडं जास्तच तेल टाकायचं, कारण मग ते लालसर निघत नाहीत. आणि थोडं मग गॅस कमी करायचा जेव्हा तेल गरम झाल्यानंतर, नाही तर मग ते कसं थोडे लाल होतात, तसे पण पांढरे निघतात. कारण आता मी कॅमेरा पकडला आहे ना, तर त्याच्यामुळे ते थोडे लाल दिसतील तुम्हाला, कारण एका हाताने मी कॅमेरा पकडला आहे आणि एका हाताने मी चिप्स काढते. जर तुम्ही चिप्स काढले तर तेल गरम झाल्यानंतर थोडं तेल तो गॅस आहे कमी करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चिप्स काढायचे आहेत. चिप्स एकदम पांढरे शुभ्र चिप्स निघतात आणि खूप छान वाटतात, खायला पण टेस्टी लागतात. आणि ते काय बटाटा आहे त्याच्यामुळे ते थोडेसे लालसर तर निघणारच आहेत, पण मी कॅमेरा पकडल्यामुळे ते तुम्हाला लाल दिसतील. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला चिप्स काढायचे आहेत. जेव्हा आपल्याला उपवास असतो पटकन थोडेसे चिप्स घ्यायचे, तळायचे आणि खायचे, दुकानावर जायची गरज नाही. आता हे बघा माझे चिप्स तळून झाले आहेत, तर थोडेसे लाल आलेत, कारण कॅमेरा पकडलेला होता त्याच्यामुळे ते थोडे लाल आलेत. आणि थोडा गॅस कमी करायचा म्हणजे एकदम पांढरे शुभ्र तुम्हाला चिप्स येतील. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढचे आपण बनवणार आहोत कुरड्या तांदूळाच्या. तर हा माझा मोठा मुलगा आहे, याला मी चिप्स खायला दिले आहेत, कसे टेस्टी झालेत ते. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा.
चांगले झाले.
मीठ बरोबर झालं?
हम्म.